समृद्धी मार्ग बाधित शेतकऱ्यांना योग्य मोबदला द्या अथवा मरणाची परवानगी द्या, शेतकरी देसाई यांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू. जालना नांदेड समृद्धी महामार्गासाठी संपादित केलेल्या जमिनीचा योग्य मोबदला न मिळाल्याने आणि प्रशासकीय अनास्थेला कंटाळून पूर्णा तालुक्यातील चोडावा येथील शेतकरी व्यंकटराव दत्ताराव देसाई यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. मागण्या मान्य करा किंवा मरण्याची परवानगी द्या अशी टोकाची भूमिका त्यांनी घेतली असून न्यायासाठी त्यांचा हा तिसरा लढा आहे. व्यंकटराव देसाई आणि त्यांच्या कुटुंबियांची जमीन समृद्धी महामार्गासाठी संपादित करण्यात आली आहे. या जमिनीतून त्यांनी गोदावरी नदीवरून रीतसर परवाना घेऊन आणलेली 6 इंच पाईपलाईनही बाधित झाली. मात्र प्रशासनाने या पाईपलाईनची नोंद घेतली नाही. तसेच जमिनीसाठी एकरी केवळ 13 ते 16 लाख रुपयांचा तुटपुंजा मोबदला देऊ केला आहे, असा आरोप देसाई यांनी केला आहे. यापूर्वी 2 वेळा आमरण उपोषण करूनही संबंधित शेतकऱ्यांनी केवळ आश्वासने देऊन उपोषण सोडायला लावले, पण प्रत्यक्षात कोणताही न्याय दिला नाही. त्यामुळे व्यथित होऊन देसाई यांनी 30 जुलैपासून पुन्हा एकदा बेमुदत आमरण उपोषण हत्यार उपसले आहे. व्यंकटराव देसाई यांनी आपली व्यथा मांडताना अनेक गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत. 1990 साली सर्व परवाना काढून आणि बँकेकडून कर्ज घेऊन बसवलेले 6 इंच पाईपलाईन सुमारे 600 पाईप समृद्धीच्या कामात उखडून फेकली गेले, पण त्याची नुकसान भरपाई दिली नाही. महागाई गगनाला भिडली असताना आणि प्रकल्पाचा खर्च 14,000 कोटीवरून 22,000 कोटींवर गेला असताना शेतकऱ्यांना 2017च्या दराने एकरी 13 ते 16 लाख रुपये का दिले जात आहे, असा सवाल त्यांनी केला आहे. तहसीलदारापासून ते उपजिल्हाधिकाऱ्यापर्यंत सर्वांनी केवळ टोलवाटोलवी केली आहे. एका अधिकाऱ्याने दुसऱ्याकडे बोट दाखवून जबाबदारी झटकली आणि उपोषणाची खिल्ली उडवली, असा आरोपही त्यांनी केला. समृद्धी महामार्गामुळे सुपीक जमिनीचे तुकडे पडले असून रस्त्याच्या पलीकडे राहिलेली जमीन कसणे अवघड झाले आहे, ज्यामुळे शेतकरी हतबल झाला आहे. न्याय न मिळाल्यास आत्महत्येचा मार्ग स्वीकारावा लागेल. यापूर्वीच्या उपोषणवेळी 15 दिवसात मागण्या मान्य करण्याचे आश्वासन दिले होते, पण काहीच झाले नाही. आता मागण्या मान्य होईपर्यंत माघार घेणार नाही. प्रशासनाने एकतर माझ्या मागण्या मान्य कराव्यात किंवा मला मरण्याची परवानगी द्यावी, अशी संतप्त भूमिका देसाई यांनी घेतली आहे. जर याही वेळी न्याय मिळाला नाही तर नाईलाजाने गोदावरी नदीत उडी मारून आत्महत्येसारखा मार्ग स्वीकारावा लागेल, असा गंभीर इशाराही त्यांनी दिला आहे. त्यांच्या या टोकाच्या भूमिकेमुळे जिल्हा प्रशासनावर मोठा दबाव निर्माण झाला आहे.
मी पहिले प्रथम या राज्याचे छत्रपती शिवाजी महाराज, अहिल्याबाई होळकर, बाबासाहेब आंबेडकर, ज्योतिबा फुले, महात्मा गांधी यांचा सगळ्याचा आदर्श आहे. माझ्या वडिलांना बरेचसे वर्षे समजा शेका पक्षातच काम केलं होतं आणि म्हणून त्यांचा आदर्श घेऊन ह्या महान मानवाचा दत्तराव देसाई आणि ह्या आमच्या नांदेड समृद्धी जालना ह्या रस्त्यामध्ये माझी जमीन गेली. मी मागच्या 21, 22, 23पासून अर्ध बाजारी करीत आहे. कलेक्टर ऑफिस, मंत्रालय, पालकमंत्री आणि SDM साहेब गंगाखेड आणि तहसीलदार, मी यांच्याकडे सातत्यानं पाठपुरवठा करीत आहे. माझी जमीन गेलेली आहे पिंपळगाव लिख्यामध्ये 165, 158 गटामध्ये आणि आलेगावामध्ये 205 गटामध्ये गेलेली आहे. रोड टच आहे. त्या ठिकाणी त्याचा आवाड झालेला 205 गटाचा 15 लाख रुपये मावजा कमी केला डापकर साहेबाच्या आणि ह्या इथल्या कलेक्टर परभणीच्या. आणि अगोदर ज्या मॅडम होत्या त्या घरी आलत्या आणि ते पहिले पाटील साहेब घरी येऊन सांगितलं तर तुमचं खरं खरं जे काय आहे ते आम्ही घेऊ आणि तुम्हाला कोण्या शेतकऱ्याला अन्याय होणार नाही. पण हे दोन्ही जे अधिकारी आले इथं, त्यांनी समजा तेव्हापासून ते आमची पाईपलाईन घेतली नाही 6 इंची, ना कुठला विहीर घेतली नाही, ना मावजा समजा 16 लाख रुपये, 12 लाख रुपये अशा पद्धतीने मावजा दिले, म्हणून मला उपोषणाला बसण्याची वेळ आली. मी उपोषण मागच्या मे महिन्यामध्ये केलं होतं, मे महिन्यामध्ये. तर मला त्यावेळेस त्यांनी प्राधिकरणचे लोक आणि पाणी पुरवठा जिल्हा परिषदचे यांनी कलेक्टरने पत्र दिलं त्यांना की जाय आणि यांच्या वावरात जाय, मोक्यावर जाऊन माहिती घ्या. तर ते आले आणि जागेवर पंचनामा केला, छतुर्मातुर 15 दिवसाचा वेळ मागितला, आमच्या हातात नाही म्हणून निघून गेले. मी नंतर गंगाजी बापू उपोषणाला बसलो 6 जूनला. त्यावेळेस मला असं सांगितलं गेलं की तुमचं MRRDCकडे पत्र दिलं आम्ही. आता आमचे तहसीलदार साहेब पत्र घेऊन आले आणि मला थातूर मातूर देऊन शिनी पत्र देऊन सांगितलं की MRRDCकडे औरंगाबादला जा, इथं आता आमच्याकडे काही नाही. मला एक म्हणायचं आहे, तुम्ही भूसंपादन अधिकारी आहात, इथं कलेक्टर साहेब आहात, एवढे मोठे अधिकारी, तुम्ही जिल्ह्याचे बॉस आहात, तुम्ही एवढे अधिकारी असताना आज आम्हाला इकडे तिकडे औरंगाबादला जा, तुम्ही संभाजीनगरला जा, इकडे जा म्हणता. आमचं एकच म्हणणं आहे की आम्हाला रास्त मावजा, पाण्याखाली जमीन माझी आहे, माझ्या गोदावरीहून 3 पाईपलाईन आहेत, त्याचे पाणी परवाना आहेत, 2009चा कोटेशन आहे, SBI बँकेकडून मी कर्ज काढून बँकेकडून कर्ज काढून घेतले पुरावे आहेत, पानपट्टी आहेत, इसनपूरच्या पानपट्टी आहेत, येलदरी शुद्धेश्वरचं पाणी आहे, नाला परवाना आहे, एवढे सगळे पुरावे असून ऊसाचे बिलं माझ्याकडे 4-5 कारखान्याचे आहेत आणि पाण्याखाली जमीन आहे ही सगळ्या भोवताल लोकांना सगळ्यालाच माहीत आहे. तरी माझी जमीन हंगामी बागायत धरली आणि मला 16 प्रमाण मावजा दिला गेला.
मागणी काय तुमची?
मागणी माझी मुख्य मागणी एकच आहे साहेब, की मी 2-3 वेळेस बसलो आणि माझा 16 मावजा मला मान्य नाही 16 लाखानं, आणि माझी पाईपलाईन 6 इंची गोदावरी नाही, 600 छडे आत विहीर आहे मुलाच्या नावानं 158 गटामध्ये, त्याच्या नावानं आहे, ती घेतली नाही. म्हणून मी मागच्या दोनदा तीनदा उपोषणाला बसल्यामुळं माझ्यावर सातत्यानं माझ्यावर डोळेझाकपणा केला जातं इथला, म्हणून मी मरण्यासाठी उपोषण करायलो आज.
जबाबदार कोण आहे?
जबाबदार आज हे कलेक्टर साहेब आणि डेप्टी कलेक्टर दोन, आणि जे लोक आले होते मापणी करायला ते लोक त्यावेळेसचे हे लोक होतं. या लोकांमुळेच समजा मला आज बसण्याची वेळ, मला मरण्यासाठी परवानगी मागायला आलेलो आहे मी. मला दुसरं कुठलंच काम नाही पाहिजे. मला कलेक्टरकडून काही आशा राहील नाही, डेप्टी कलेक्टरकडून आशा नाही, फक्त मरण्यासाठी पाहिजे मला. मी मरण्यासाठी परवानगी मागालो, मला फक्त मरण्याची परवानगी मागालो. म्हणून मी डेप्टी कलेक्टर साहेब यांनी फार चांगलं काम केलंय शेतकऱ्याचं, सरकारसाठी काम करायला ते, आमच्यासाठी शेतकऱ्यासाठी ते काम करीत नाहीत. हे अधिकारी फक्त सरकारचं काम करतात, म्हणून सरकारचा मावजा कसा कंपनीचा कमी होईल, शेतकऱ्याचं कधी भलं केलं नाही. मला तर वाटायला याला महाराष्ट्र भूषण पुरस्कार द्यायला पाहिजे सरकारनं, महाराष्ट्र भूषण पुरस्कार द्यायला पाहिजे.
तर आता तुमचं
मला परवानगी देईपर्यंत नाही तर मला कोणतं तरी सांगावं त्यांनी, एक मार्ग सांगा, तोपर्यंत मी उठणार नाही इथून. आता आमरण उपोषण आहे. मी आज माझा पहिला दिवस आहे, मी आता उठणार नाही. मला तीनदा उठिले त्याने याडूमाडू करून शिनी, आणि मला आता कुठलीच आशा राहिली नाही. मला फक्त मरण्याची परवानगी पाहिजे, कारण मला दुसरी काय आशाच नाही. आणि मी म्हणतो सरकारनं मग अशा अधिकाऱ्याला फार शेतकऱ्याचं चांगलं भलं न करता सरकारचं भलं केलं म्हणून सरकारनं त्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार द्यावा अशा अधिकाऱ्याला, मला एवढंच म्हणायचं.